नमस्कार मंडळी. मंडळी, प्रथमतः रॉयल नाथ टू चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, आज भव्य बैलगाडा शर्यत मैदान पार पडत आहे वडगाव हवेली येथे 3 लाखाचं मैदान. बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ह्या मैदानाची बऱ्याच दिवसापासून चर्चा चालू आहे. अखेर आज ते मैदान पार पडत आहे. आजच्या वडगाव हवेली या मैदानामध्ये एकूण गट पळाले 52, सेमी देखील टॉपचे आहे. प्रत्येक टॉपचा नंदी हा सेमीला पात्र आहे आणि त्या टॉप नंदीचा रती महारथी पेहरा आहे. प्रत्येक टॉप सेमी हा बघण्यासारखा आहे. प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतो प्रत्येक सेमी, कारण की डोळ्याचे प्राण पेडल आणि काटाकीर लढती बघायला मिळतात. सेमी क्रमांक 1 मध्येच आपण बघितली कशी लढत झाली. सेमी क्रमांक 1 मध्ये आता आपला सर्वांचा लाडका रुस्तम नवमिंद केसरी, रुस्तम दशमिंद केसरी बकॅडॉन आणि त्यासोबत छत्रपती संभाजीनगरचा लखन. यामध्येच मायब्या देखील होता, पण मायब्या सेमीला पळाला नाही. मायब्याच्या पायाला काहीतरी दुखापत झाली त्यामुळे. पण सेमी क्रमांक 1 मध्ये एक टॉपची गाडी होती, अर्जुन आणि राजा. सेमी क्रमांक 1 मध्ये अर्जुन आणि राजाने कडेने पळून बकासूरची गाडी मारली आणि फायनलसाठी पात्र झाले. बकासूरचा आणि छत्रपती संभाजीनगरच्या लखनचा सेमीमध्ये पराभव झाला. अपराजित जोडी या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉपचं स्पीड लागणारं आज सेमीला बाहेर कसं काय असं झालं तर बघूया. तर मंडळी, आजच्या वडगाव हवेली या मैदानामध्ये खरं तर अपराजित जोडी आणि या जोडीवरती लाखो शरदप्रेमी प्रेम करतात बकासूर आणि लखनच्या. ही जोडी या अगोदर बऱ्याचशा मैदानामध्ये एकत्र पळाली. 1000 गाड्यामध्ये लखनने आणि बकासूरने एक नंबर केलेला आहे पेडगाव हिंद केसरी मैदानामध्ये. त्यानंतर मुळशी केसरीला 2 लाखाच्या मैदानामध्ये देखील प्रथम क्रमांक पटकवला. दोन वेळेस हा जोड एकत्र पळाला, दोन्ही वेळेस एक एक नंबरच केला. आज प्रेक्षकांना अपेक्षित होतं गुलालामध्ये नाही तर 100% गाडी एक नंबर करणार, कारण की गाडीला गटाला तुफानी स्पीड लागलं. गटाला तर खतरनाक म्हणजेच संपूर्ण प्रेक्षकांचं लक्ष वेधून गटाला बकासूरच्या आणि लखननी घेतलं, कारण की एक टॉपची गाडी पळाली. पण सेमीला बकासूरची आणि लखनची एक अचानकच आपल्याला पराभव होताना दिसला. खरं तर अर्जुन आणि आपला सर्वांचा लाडका MM नाना यांचा राजा देखील चांगला पळाला सेमीमध्ये आणि लखन आणि बकासूर देखील चांगले पळाले. पण हे बैलगाडी शर्यत क्षेत्र ह्यामध्ये हार जीत चालूच राहते. जशी काय गटाला गाडी चांगलीच पळाली, पण ह्यापेक्षा जास्त गाडी अर्जुन आणि राजाची सेमीला कडेने चांगलीच म्हणजे खतरनाक पळाली. लखन आणि बकासूरचा पराभव हे बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे, 8 पायाचा मळा आहे, हार जीत चालूच राहते. आज बकासूर आणि लखनचं नक्कीच नशीब नसेल आज गुलालामध्ये राहायचं, त्यामुळेच त्यांचा थोडक्यात काहीतरी अंतराने पराभव झाला. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये बाकेडॉन 100% कमबॅक करेल. तर हे बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये काही घडू शकतं, पण प्रेक्षक नाराज झाले, कारण की ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक येवन जोडी आहे आणि ह्या जोडीवरनी एक महाराष्ट्रामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये नवीन इतिहास रचलेला आहे, म्हणजेच 1000 गाड्यामध्ये एक नंबर केलेला आहे. त्यामुळेच प्रेक्षक कुठेतरी आश्चर्य झालं की सेमीला ही गाडी यांचा पराभव कसा काय झाला? तर मंडळी, या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये नुसते बैल पळून चालत नाही, ड्रायव्हरने ड्रायव्हरी करून चालत नाही, त्यासाठी नशिबाची पण साथ लागते. तसंच कुठेतरी आज असेल, आज बकाड्यांचा आणि लखनचं नशीब नसेल फायनलला पात्र व्हायचं, त्यामुळे थोडक्यात काहीतरी पराभव झाला. लखन, अर्जुन आणि राजा देखील चांगले पळाले. तर म्हणजे नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये पुन्हा बाक्याडॉन आणि लखन कमबॅक करताना 100% दिसेल. काय बकासूर प्रेमी नक्कीच थोडेफार नाराज झालेच, कारण की त्यांना अपेक्षित होतं आज बकासूरने एक नंबर करायला पाहिजे होतं. जेव्हा समजलं की लखन आणि बकासूर आहे तेव्हाच प्रेक्षकांना, प्रत्येक बकासूर प्रेमींना, प्रत्येक लखन प्रेमींना वाटत होतं आज फिक्स आणि फिक्स एक नंबर आहे. पण जे व्हायचं नव्हतं तेच झालं. सेमीला बकासूरची आणि लखनचा पराभव झाला. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये लखन आणि बकासूर पुन्हा एकत्र पळून, बकासूर तुम्हाला माहितीच, बोलायला नको, पण या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक देव आहे आणि तो एक चांगल्या प्रकारचा ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आपण बघतोय. बकासूरच्या गाड्या जेणे जेणे गटाला मारल्या, सेमीला मारल्या, 100% बकासूर पुन्हा पुढच्या मैदानामध्ये बकासूर बकासूरच्या गटात जर सेमीत किंवा ती गाडी लागली तर बकासूर त्याला काही सुट्टी देतच नाही. म्हणजेच बकासूर कोणाचा उसणं ठेवीत नाही. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये मैत्रीपूर्ण आज लढत झाली, येणाऱ्या मैदानामध्ये पण अशीच लढत होईल आणि त्यामध्ये बकासूर 100% विजय मिळवेल. हे बैलगाडी शर्यत क्षेत्र यामध्ये हार जीत चालूच राहते. तर तुम्हाला काय वाटतं, आज बकेटवानचा आणि लखनचा कसं काय झाला असेल पराभव तुमच्या मते, ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या लवकर नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.